दिवंगत टी पवार यांनी ओतूर धरणाचं स्वप्न पाहिलं होतं, ते साकार करण्यासाठी माझे प्रयत्न आहेत. मतदारसंघाच्या विकासासाठी सत्तेत सहभागी झालो. या धरणाला प्रशासकीय मान्यता मिळावी यासाठी शासन स्तरावर प्रयत्न केले. आचारसंहितापूर्वी किंवा त्यानंतर कामाची निविदा प्रक्रिया निघणार आहे, असं प्रतिपादन आमदार पवार यांनी केलंय. विरोधकांनी फक्त मोर्चे काढले, त्याच्या पलीकडे आजपर्यंत काय पाठपुरावा केला याचे पुरावे विरोधकांनी जनतेसमोर सादर करावे, असं आवाहन आमदार पवार यांनी विरोधकांना केलंय.
धरण आता श- जलसंपदा विभाग नाशिक यांनी शासनाकडे निविदासाठी परवानगी मागितली, त्याबाबतचं पत्र वरती गेलंय. सचिवांकडनं ती मंजुरी झाल्यानंतर मग टेंडर होईल.
पण साधारण किती दिवसाचा कालावधी जाणार आहे याच्यात?
नाही, आता त्यांनी परवानगी मागितली, याला अजून तरतूद नाही, तर त्यांनी निधी अभावी टेंडर काढावं अशी परवानगीसाठी शासनाकडे मागणी केली.
यावर्षी चालू होईल का?
त्याबाबत दादांचे पी एस स्वतः जाऊन आले दीपक कपूर साहेबांकडे. ते आता ती फाईल त्यांच्याकडनं पोहोचल्यावर त्याच्यावर ते विचार करतील, नाही तर मग जुलैमध्ये त्याला तरतूद होईल पैशाची, मग लगेच जुलैमध्येच पावसाळा एक एक सव्वा महिन्यात टेंडर होईल, असं एवढंच
पण मग पुढच्या जानेवारीपर्यंत काम चालू होईल का?
होईल ना. मग होईल, त्याच्या आत होईल, त्याच्या आत होईल, कारण की विधानसभेची आचारसंहिता ही सप्टेंबरमध्ये लागेल. मग आपल्याकडे जून, जुलै, ऑगस्ट तीन महिने आहेत ना आपल्याकडे, ती एक संधी आहे. जर आता उद्या परवा जर ही दिली तर अजून चांगलं आहे आपलं सोन्याहून पिवळं.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan.